Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात shasan aaplya dari हे अभियान राबवण्यात येत आहे. समाजातील सर्व तळागाळातील घटकांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळावा हे या अभियानाचं मुख्य उद्दिष्ट आहे. shasan aaplya dari या योजनेअंतर्गत आज भव्य दिव्य असा कार्यक्रम शिर्डी येथील काकडी या ठिकाणी संपन्न झाला. या प्रसंगी shasan aaplya dari या योजनेच्या अंतर्गत सारथीच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती मराठा व कुणबी घटकांसाठी या ठिकाणी देण्यात आली. sarthi व एम के सी एलच्या वतीनं मराठा व कुणबी यांच्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रात असलेल्या सारथीच्या विविध योजनांची माहिती या प्रसंगी सर्व जनतेसमोर सादर करण्यात आली.
शिक्षण प्रशिक्षण संस्था जी आहे त्याला आपण sarthi असं म्हणतो. ही संस्था मराठा, कुणबी, मराठा, कुणबी आणि कुणबी मराठा या समाजातील लोकांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक उन्नतीसाठी विविध उपक्रम राबवत असते आणि त्याचा प्रचार आणि प्रसिद्धीसाठी आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं shasan aaplya dari हा जो काही कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण सारथीचा एक स्टॉल लावलेला आहे. sarthi ही संस्था जी आहे ही स्पर्धात्मक परीक्षा, शैक्षणिक शिष्यवृत्ती, काही कृषीविषयक योजना, परदेशी शिष्यवृत्ती, देशांतर्गत शिष्यवृत्ती अशा पद्धतीनं वेगवेगळ्या योजना राबवत असतात. त्या योजनांचा फायदा समाजातील लोकांपर्यंत जावा यासाठी या ठिकाणी हे स्टॉल लावण्यात आले आहे. या स्टॉलमध्ये सर्व योजनांची माहिती लोकांना व्हावी यासाठी एक प्रसिद्धीपत्रक आणि योजनांची माहिती असलेले फ्लेक्स बोर्ड आपण या ठिकाणी लावलेले आहे. या निमित्तानं मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की कौशल्य विकास जो काही विषय आहे त्यामध्ये एम के सी एल मार्फत सुद्धा जे काही ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे त्या ठिकाणी चार मॉड्यूलचे ट्रेनिंग sarthi आणि एम के सी एल यांच्या विद्या संयुक्त विद्यमानानं आयोजित केलेलं आहे. त्या ठिकाणी संपूर्ण फी जी आहे ती sarthi देत असतं. इंडो जर्मन टूल ही जी संस्था आहे या संस्थेमार्फत इंजिनिअरिंग आणि I T I किंवा डिप्लोमानंतर पोस्ट डिप्लोमा जे कोर्सेस आहेत त्यासाठी साडेनऊशे विद्यार्थ्यांना त्यांची फी जी आहे sarthi भरत असते. पी एच डी आणि एम फिल करणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना फेलोशिप सारथीमार्फत मिळत असते. अशा पद्धतीने विविध योजना सारथीमार्फत राबवण्यात येतात. सारथीची वेबसाईट आहे, सारथीचं फेसबुक चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, याच्या माध्यमातून किंवा सारथीचं एक ॲप पण तयार करण्यात आलेलं आहे. हे ॲप जर डाउनलोड केलं तर त्याच्यातून सारथीची माहिती आपल्या सर्व नागरिकांना होऊ शकते. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण या विविध माध्यमातून सारथीच्या योजनांची माहिती घ्यावी आणि या योजनांसाठी आपण पात्र आहात त्या ठिकाणी आपण अर्ज करू.